अमरावतीला मिळालेला वंदेभारत एक्सप्रेसचा थांबा हा जिल्ह्यासाठी मोठा टप्पा आहे. वंदेभारत एक्सप्रेस ही भारतीय रेल्वेची अत्याधुनिक, पूर्णपणे वातानुकूलित आणि हाय स्पीड गाडी आहे. या ट्रेनचा कमाल वेग ताशी एकशे साठ किलोमीटर असून डिझाईन वेग ताशी एकशे ऐंशी किलोमीटर पर्यंतचा आहे. ट्रेनचे एरोडायनामिक्स डिझाईन केवळ आकर्षक दिसत नाही, तर प्रवासात स्थिरता आणि आवाज कमी देते. प्रत्येक कोचमध्ये आरामदायी वाईड रिक्लायनिंग सीट्स आहेत. एक्झिक्युटिव्ह क्लासमध्ये सीट्स एकशे ऐंशी अंशापर्यंत फिरवता येतात, त्यामुळे प्रवाशांना प्रवासादरम्यान दिशा बदलता येते. मनोरंजनासाठी आणि सोयींसाठी प्रत्येक कोचमध्ये इन्फोटेनमेंट स्क्रीन, ऑनबोर्ड वायफाय आणि मोबाईल चार्जिंग पॉइंट्स दिले आहेत. स्टेशनवर थांबल्यावर दरवाजे स्वयंचलित उघडतात आणि बंद होतात, जे सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. पॅन्ट्री कारमधून प्रवाशांना गरम जेवण, स्नॅक्स, चहा आणि कॉफी पुरवली जाते. संपूर्ण ट्रेनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले असून प्रवासादरम्यान सुरक्षा निश्चित केली आहे. शॉक ऑब्झर्विंग सिस्टीममुळे प्रवासादरम्यान धक्के आणि कंपने कमी जाणवतात, ज्यामुळे प्रवास अधिक सुखकर होतो. वंदेभारत ही पूर्णपणे इलेक्ट्रिक गाडी असून ऊर्जा बचतीसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरते. या वंदे भारतचा अमरावतीकरांसाठी काय फायदा होणार? वेळ आणि पैशाची बचत होणार. अमरावतीला थांबा मिळाल्यामुळं पुणे, नागपूर आणि इतर शहरापर्यंतचा प्रवास आता अधिक वेगाने आणि थेट होणार आहे. पूर्वी या मार्गासाठी लागणारा वेळ एक ते दोन तासांनी कमी होईल. पुणे अमरावती प्रवास जो इतर गाड्यांनी दहा ते अकरा तासांचा होता, तो वंदे भारतमुळे साधारणतः साडेसात ते आठ तासांमध्ये पूर्ण होऊ शकतो. वेळ कमी लागल्यामुळं प्रवाशांचा हॉटेल, जेवण व राहण्याचा अतिरिक्त खर्च वाचेल. शिवाय जलद प्रवासामुळे एका दिवसामध्ये ये जा करणेही शक्य होईल. यामुळे व्यावसायिक आणि विद्यार्थ्यांच्या पैशांचा व वेळेचा सदुपयोग होईल. हा थांबा अमरावती जिल्ह्यासाठी केवळ वाहतुकीची सोय नसून पर्यटन, व्यापार आणि व्यवसायाला नवीन चालना देणार आहे. वंदेभारत एक्सप्रेसमुळे अमरावतीचा संपर्क देशाच्या महत्त्वाच्या शहरांशी अधिक जलद आणि सोयीस्कर होणार आहे.